नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उद्या शिवरात्र आहे आणि आपण त्यासाठी खास मी तुम्हाला आज एकदम झटपट असे 5 ते 10 मिनिटात तयार होणारा बटाट्याचा चिवडा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. यापूर्वी मी तुम्हाला रताळ्याचा चिवडा कसा बनवायचा हे दाखवलेला आहे. झटपट जसे बाजारात मिळतात आपले उपवासाचे वेफर्स तेही मी तुम्हाला दाखवलेले आहेत. बरेच भरपूर प्रकार मी तिथे तुम्हाला उपवासाचे दाखवलेले आहेत. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा बाजारच्या प्राईसपेक्षा अगदी निम्म्या किमतीमध्ये आणि भरपूर असा चिवडा कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
आपण बटाटे घेणार आहोत.
इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत.
1 किलोचा असा आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. एकदम हलक्यातून असं पातळ साल ज्याचं असतं अशा आपल्याला बटाटे ते वापरायचे आहेत किंवा तुम्ही लाल बटाटेही वापरू शकता.
आता हे आपण एकदम असे नखाने जरी काढलं तरी अशी पातळ सालाचा आपल्याला इथे बटाटा वापरायचा आहे, म्हणजे यामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असतं किंवा तुम्ही लाल बटाटा वापरला तरीही चालेल.
आता आपण हे व्यवस्थित असं सालाचे काढून घेणार आहे.
आता आपण ह्या बटाट्याचे सर्व साले इथे व्यवस्थित असे काढून घेणार आहोत आणि साली काढून बटाटा आपण इथे पाण्यामध्ये ठेवलेला आहे.
इथं छान असे यांचे आपण साल काढून घेतलेले आहे.
साली काढून झालेले आहेत. आता आपण याला छान असा लांब लांब किस करून याचा घेणार आहे.
आता आपण दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे या प्रकारची जाड जाड किसणी घ्यायची आणि आपल्याला बटाटे
अशी लांब जाड याची किसणी घ्यायची आपल्याला, ज्याने मोठा मोठा आणि जाड किस तयार होईल. आणि बटाटा इथे आपल्याला आडवा पकडायचा आहे, उभा पकडायचा नाही आहे, म्हणजे किस आपला हा लांबलचक आणि छान होईल, म्हणजे तळला तरी तो तुटणार नाही.
चांगलं आडवा किसायचा आहे.
पहा, असं व्यवस्थित आपल्याला असं छान लांब लांब किस इथे किसून घेतलेला आहे.
पाहू शकता असं आपण.
पाहू शकता तुम्ही, सर्व बटाटे आपले इथे किसून झालेले आहेत. तर आता आपण हे 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे यातलं जे स्टार्चचं प्रमाण आहे ते संपूर्णपणे निघून जाईल आणि आपला बटाट्याचा चिवडा हा अगदी कुरकुरीत आणि खमंग होईल. पहिल्या याच्यातून आपण काढून घेतले तर दुसऱ्या पाण्यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि असंच आपण आणखी दोनदा रिपीट करून घेणार आहोत ही प्रोसेस. पहा, आता आपण तिसऱ्यांदा इथे पाण्याने साफ करून घेतले आणि आपण आणखी एकदा केलेलं आहे, म्हणजे असे आपण 4 पाण्याने आपण इथे स्वच्छ केलेला आहे हा बटाट्याचा किस. आता याला आपण फॅनखाली अगदी 5 ते 6 मिनिटे छान सुकवून घेणार आहोत, म्हणजे यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते बहुतेक प्रमाणात कमी होईल. अगदी 5-6 मिनिटांनंतर पाहूया, इथे आपला किस इथे रेडी आहे, म्हणजे तळण्यासाठी रेडी आहे. पाण्यातला अंश त्याचा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता आपण याला एकदम हाय फ्लेमवरती छान फ्राय करून घेणार आहोत. अगदी तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत याला आपल्याला हात लावायचा नाही आहे.
त्याच्या मनानेच आपल्याला त्याला होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला झाऱ्या लावायचा आहे. सर्व साहित्याचं काय थोडंच आहे. तर यापूर्वी मी तुम्हाला बटाट्याचा चिवडा कसा करायचा हे दाखवलं होतं, त्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. परत उपवासाचे वेफर्स अगदी झटपट 5 ते 10 मिनिटात बाजारात मिळतात तसे तेही वेफर्स मी कसे बनवले याची लिंक मी खाली देत आहे. पाहू शकता आपला इथे व्यवस्थित एक बॅच इथे तळून तयार आहे. आता आपण ही बॅच काढून घेणार आहोत. छान असं कुरकुरीत झालेला आहे बटाटा. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व इथे बटाट्याचं खीस थोडं थोडं बॅचमध्ये छान तळून घेणार आहोत. पहा इथे आपलं संपूर्ण बटाट्याचा किस इथे आपला रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत. एक अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे, छोटी अर्धी वाटी शेंगदाणे छान फ्राय करायचेत आपल्याला. शेंगदाणे आपले इथे छान भाजून झालेत तेलामध्ये परतून ते काढून घेणार आहोत. त्याचमध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा लांब लांब कट केलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत, त्याही आपल्याला छान फ्राय करून घ्यायच्यात. तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असाल तर तोही फ्राय करून टाकला तरीही चालेल, आम्ही खात नाही त्यामुळे मी नाही टाकला. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी पिठी साखर घालायची आहे आणि जर तुम्हाला थोडंसं लाल तिखट घालायचं असेल तर तेही तुम्ही घालू शकता. आणि व्यवस्थित असा चिवडा एक हाताने एकदम हलक्या हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे हे जे लांब लांब व्यवस्थित असे आहे ते तुटणार नाही. एकदम हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येत राहील. पहा आपण चिवडा सर्व केलेला आहे, आवाज तुम्ही ऐकू शकता. एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असा आपला हा चिवडा अगदी 5 ते 10 मिनिटात तयार झालेला आहे.
एकदम असा मस्त कुरकुरीत चिवडा.
तर ह्या उपवासाला तुम्ही हा चिवडा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका कशी झाली आपली रेसिपी. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच नव्या एका रेसिपीसहित. धन्यवाद.